2 मे 2005 रोजी आमचं लग्न झालं आणि आज आमच्या लग्नाला 19 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच निमित्ताने हा केक मी बनवला होता आमच्या स्वतःच्या Anniversaryसाठी. आणि 26 एप्रिल ला माझ्या दोन्ही मुलांचा वाढदिवस असतो एकाच दिवशी. मागच्या वर्षी मी शेअर केलं होतं, पण यावर्षी आमच्या घरगुती कार्यक्रम होता गावी आणि त्यामुळे आम्ही दोघेही 2 दिवस पूर्ण तिकडे बिझी होतो. म्हणजे मी दिवसभर आम्ही तिकडे असायचो. शिवाय अशा ठिकाणी होतो की तिथे अजिबातही रेंजचा प्रॉब्लेम, रेंजच नाही कुठल्याच, फक्त BSNLला रेंज आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. सकाळी रात्री मी यायची, केक बनवायची, पुन्हा पहाटे उठून त्याचं काही फिनिशिंग वगैरे करायची आणि आम्ही 7 वाजताच निघून जायचो. पुन्हा संध्याकाळी येऊन पुन्हा तेच, पुन्हा सकाळी उठून काही केकचं थोडंसं काम करायचं आणि पुन्हा जायचं. म्हणजे तिकडे नवीन महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे आणि जी महादेवाची पिंड आहे तर त्याची प्राणप्रतिष्ठा होती आणि त्याच्यामुळे त्याचा सगळा कार्यक्रम जो होता तर तो होता 2 दिवस पूर्ण. म्हणून मग आम्ही गावी व्यस्त होतो, म्हणून मुलांसाठी तर मी केक बनवू शकलेच नाही. मुलांना हवा होता ट्रफल. ट्रफल असंही नाही की लगेच होतो आणि शॉपमध्ये भरपूर केक होते, पण मुलांना इच्छाच नाही, कारण त्या दिवशी पूर्ण अपसेट झाले दोघंही, कारण बड्डेच्या दिवशी आम्ही जागेवर नाही म्हणून. असो होतात, असंही होतं कधी कधी. आता हा केक आहे मँगो फ्लेवरचा, हार्ट शेपचा, अर्धा किलोचा मी बनवला आहे आणि घरीच खायचा होता, त्याच्यामुळे शक्यतो सगळ्यांसाठीच मी सारखाच बनवते. आता तुम्ही पाहिला असेल, जसा कस्टमरसाठी बनवते सेम तसाच बनवला आहे, काहीही फरक नाही. आहोंना मँगो फ्लेवर आवडतो म्हणून म्हटलं चला मँगो फ्लेवर बनवते. त्यांना विचारलं तर ते बोलले केकच करू नको, पण तरीही मी एक बनवला, म्हटलं कापूयात संध्याकाळी, मुलांच्याही बड्डेला कापला नाही. आणि खूप छान असा हा केक बनवला. तर पुढे जाऊन तुम्ही बघाल, खूप छान असं म्हणता येणार नाही, सिम्पलच बनवला. आता ह्याचा शेप मला प्रॉपर वाटत नव्हता, पण मी हा थोडा वेळासाठी सेट करण्यासाठी ठेवून दिला फ्रीजमध्ये आणि थोडासा सेट झाला की मग मी त्याला फिनिशिंग करायला घेतली. फिनिशिंग होत आली आणि मग लास्टला मला असं वाटलं की ह्याचा शेप मला थोडासा इतका प्रॉपर हार्ट शेपचा वाटत नाही आहे, म्हणून म्हटलं थोडंसं कट करावं आणि पुढे जाऊन मी कटिंग केला आहे. म्हणजेच काय की सेलिब्रेशनच्या आधीच मी केक कट केला आहे असंही म्हणायला हरकत नाही. असो, तर हा केक मी बनवला आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट पुढे जाऊन मी सांगेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. खरं तर खूप सारे व्हिडिओज मी शूट करून ठेवलेत, पण खरंच एडिटिंगला वेळ नाही. आणि काल एक जस्ट कमेंटसुद्धा आली होती आपल्या एका ताईंची की ताई तू एडिट नाही केलं तरी चालेल, पण तू व्हिडिओ पोस्ट कर यार, आम्ही खूप मिस करतो आहे तुला. तर खरंच तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारे आशीर्वाद आहेत, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. तर असो, या पद्धतीने केक मी हार्ट शेपचा बनवला स्वतःच्या Anniversaryसाठी. आणि कधीच आता केक रोजच बनवते, त्याच्यामुळे केक खाण्याची माझी तर स्वतःची पर्सनल अजिबात इच्छा होत नाही, कुठलाही असो. हां, थोडाफार स्ट्रॉबेरीचा मला आवडतो, बाकी मला कुठलाही केक खायची इच्छा होत नाही, कारण रोजच त्यामध्ये आहे म्हणून. तर हा केक असा मी बनवला आणि केक बनवल्यानंतर बहुतेक मी कुठेतरी बाहेर गेली होती. हां, 2 मेच्या दिवशी मी काय केलं तेही सांगते. 2 मेला आम्ही दोघांनीही, हा म्हणजे आहोंचं सरप्राईज होतं मला चक्क, हातावरती आम्ही दोघांनी श्री स्वामींचं टॅटू केलं आणि 2 मेलाच करायचं होतं, कारण 2 मेलाच आम्ही एकमेकांची नावंही Anniversaryलाच केली होती आणि स्वामींचंही करायचं अशी त्यांची आयडिया होती I think, पण त्यांनी मला त्या दिवशी सरप्राईज दिलं आणि मला खूप भारी वाटलं. हा केक बनवला किंवा अजून बाकीचे होते ते बनवले आणि मग आम्ही टॅटू करण्यासाठी गेलो. आणि हा केक बनवून दीदीला माहीत नव्हतं की हा Anniversaryसाठी बनवला आहे. तर आता बघा, मी थोडासा कट केला प्रॉपर शेप होण्यासाठी आणि मग पुन्हा फिनिशिंग करून घेतली. तर तिला असंही सांगितलं की एक काम कर, जर कस्टमर आलं तर हा केक विकून टाक, काही नाही इतकं खाण्याचं वगैरे असं. ती म्हटली अजिबात नाही मम्मी, हा केक तुम्हीच कापायचा आहे. आणि हा केक शॉपला नेला चुकून तिने, तिला माहीत नव्हतं की आमचाच आहे म्हणून, तिला असं वाटलं की असेल ऑर्डरचा. आणि त्यानंतर मग पुन्हा संध्याकाळी ती घेऊन आली, आम्ही टॅटू करायला गेलो. टॅटू करून आल्याच्यानंतर ती घेऊन आली, पण इतकं थकले मी त्या दिवशी, टॅटू करायला बराच वेळ गेला माझा. तिकडनं आल्याच्यानंतर कुठे बाहेर जाण्याचीही इच्छा झाली नाही. मग मी जस्ट आम्ही पार्सल भाजी वगैरे आणली आणि जेवलो घरीच. तर केकही कट केला नाही 2 मेला, 2 मेलाही कट केला नाही, मुलांच्या बड्डेलाही केक कट केला नाही. म्हणजे असं होतं कधी कधी, आपलं स्वतःचेच बड्डे आणि सेलिब्रेशन राहून जातं, तसंच काहीसं. तर मोठे मोठे डॉट मी ऑरेंज कलरचे दिलेले आहेत, मँगो फ्लेवर आहे म्हणून ऑरेंज कलर वापरला आहे. तर या पद्धती मँगो फ्लेवर असल्यामुळे मी ऑरेंज कलर वापरला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्या त्या फ्लेवरनुसार वेगळा कलर वापरू शकता. फक्त वरच्या साईडने स्ट्रोक दिला आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरचाच बड्डे आणि काय डिझाईन करावी हे आपल्याला सुचत नाही. माझं तर होतं, तुमचं होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच व्हिडिओज रेडी आहेत पण एडिटिंगला वेळ नाही आहे. जस्ट कमेंटसुद्धा येतात की ताई आहे असेच व्हिडिओज पोस्ट कर, पण तुमचं काहीच म्हणणं नसलं तरी मला तसेच पोस्ट करायला नाही आवडत. पण तुमच्यासाठी व्हिडिओ येत राहतील, डोंट वरी. त्यानंतर म्हटलं आता वरच्या साईडने काय करावं म्हणून जस्ट या पद्धतीच्या लाईन्स दिल्या आणि पुन्हा पॅलेट नाईफने मी थोडंसं ती स्प्रेड केली क्रीम. काय काय करू आणि काय ठेवू हे सुचत नव्हतं. जस्ट फक्त स्प्रेड केली आणि साईडने म्हटलं एक बॉर्डर करावी, म्हणजे केक आपला ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे. आणि याच्यापेक्षा जास्त डिझाईन मी केली नाही. काही टॉपर्स इथे मी यूज केले आहेत फक्त हार्ट शेपचे, Anniversary असल्यामुळे हार्ट शेप बनवला आणि या पद्धतीने केक रेडी झाला आहे. तुमच्यासमोर मी माझे थोडक्यात बिझी शेड्यूल जे आहे ते मांडलेलं आहे आणि होपसो तुम्ही समजून घ्यालच मला आणि घेताय. तर आता छोटं नोझल घेतलेलं आहे अगदी 5 नंबरचं आणि त्याने अशी छानशी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे. तर या पद्धतीचा केक आज मी बनवला आमच्या Anniversaryसाठी, पण तो कट केला नाही. दुसऱ्या दिवशी जाऊबाई आली, तिचा बड्डे होता, तिच्यासाठी हा केक मी कट केला. खाल्ला आम्हीच, पण आम्ही नाही कट केला. या पद्धतीचे हार्ट्स मी आणले होते मार्केटमधून आणि मी वापरले, कारण ते काढून मला पुन्हा दुसऱ्या केकला यूज करता येणार होते, म्हणून मी सगळे ह्याला लावून दिले जसे जमतील तसे. तर बघा या पद्धतीने केक बनवला आहे. आपण घरचेच शेफ आहे केकचे किंवा आपण स्वतः होम बेकर असल्यामुळे केकचं काहीच नाविन्य राहिलेलं नाही. जर आपण होम बेकर नसतो तर बाहेरून आपण खूप छानसा केक आणून छान सेलिब्रेशन केलं असतं. पण असं कधी कधी वाटतं आपण होम बेकर होऊन काही चूक तर नाही ना. पण असो, ह्या कामामधून मला आनंद मिळतोय आणि मला जो आनंद मिळतोय तो तुमच्याशी मी शेअर करत असते केकच्या माध्यमातून. थोडक्यात माझं बिझी शेड्यूल मी तुमच्याशी शेअर केलं. असो, केक तुमच्यासाठी येतच राहतील. पण हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.